वास्तविक आता विधानसभेला पराभूत झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत म्हणजे दुसऱ्याच दिवशी मी मतदारसंघामध्ये येऊन कार्यकर्त्यांची बैठक घेऊन नाराजी न ना दाखवता दा पाच वर्ष कंटिन्यू मतदारसंघामध्ये काम पक्ष पक्षहिताच्या दृष्टीने आणि मतदारसंघाच्या दृष्टीने योग्य आहे असं समजून आम्ही सर्व मुली असेल बालक असतील त्यांची मुलं असतील पक्षाचे सर्व पदाधिकारी ते पहिल्या दिवसापासूनच कामाला लागले त्यामुळे आम्ही प्रत्येक शुक्रवारी या ठिकाणी येऊन जनता दरबार घेतोय किंवा सुखदुःखामध्ये सर्व गावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या भेटी घेणे कार्यकर्ते आणि अडचणी घेणे जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मला जर पंच्याण्णव हजार सहाशे जनतेने मतदान दिलेलं तर त्यांचा तो विश्वास आपण राखणं गरजेचं आहे पण त्यांच्या कामासाठी मी या ठिकाणी आठवड्यातून एक दिवस दोन दिवस करून त्यांचं सहकार्य करत असतो किंवा त्यांची कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो पाटकोळच्या एका चिमुकल्या श्रेयाला मी न्याय मिळवून दिला विधानसभेमध्ये तिचा प्रश्न लावून धरला मला सांगतो सभागृहामध्ये तुम्ही कुठलाही विषय मांडला त्याची नक्कीच त्या शहानिशा केली जाते मी त्या ठिकाणी आपल्या त्या मुलीचा जे तार तुटून जो मृत्यू झाला होता त्याची व्यथा मांडल्यानंतर तुम्हाला सांगतो की मी आता आमदार नसताना सुद्धा त्यावेळेस जे का प्रणाली चालू कामाची प्रणाली चालू झाल्यानंतर चार लाख रुपये त्या मुलीला मिळाले त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो इतर बरेचसे उद् काम आहेत मी मला चांगलं आठवतं डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अधिवेशनामध्ये नागपूर या ठिकाणी आणि तरडगाव या दोन ठिकाणचा आदिवासी समाजाचा मी विषय मानला होता ते टायमिंग होतं रात्री अकराच्या नंतर त्या ठिकाणी साडे केंद्र सरकारने दोन हजार आठ नऊमध्ये मध्ये त्यांना आदिवासी गाव म्हणजे हर केल्यानंतर सुद्धा त्या सुविधा मिळू शकत नाहीत तुम्हाला सांगतो गेल्या आठवड्यामध्येच महाराष्ट्र शासनाने त्यांचं दखल घेऊन त्या गावामध्ये कॅम्प होऊन त्या ठिकाणी सुविधा मिळण्याचं काम चालू केलं तरडगाव ही एक नंबर नाव घेतलं जातं म्हणजे आमदार काम करणारा असेल तर कसल्याही पद्धतीने काम करतोच आणि केलंच पाहिजे त्याचं कर्तव्य आहे जर त्याने त्याची कामं नाही पार पाडली तर ज्या मतदारांनी त्याला मतदान दिले तो कोण कसा पद्धतीने स्वीकारायचा की नाही स्वीकारतील त्याने ठरवलं <laughs> तर तुम्ही गावापेठी दौरा करता त्यावेळेस तुम्हाला युवक काही लोक वृद्ध लोक तुम्हाला गाडी आडवून थांबवून हक्कनं काही कामं सांगतात त्यावेळेस तुम्ही त्यांना सांगता की कामं ही तुम्ही मला सांगली हे शंभर टक्के होणार हे लोकांचा जिवाळा तुम्ही आणखीन टिकवून ठेवलेला आहे ह्याच्या मागचं कारण काय आहे नेमकं मला सांगतो सोलापूर जिल्ह्यातील किंवा मोहर मतदारसंघातील जनता एवढी प्रेमळ आहे तुम्हाला सांगतो की माझ्यासारखा दोन हजार एकोणीसला बाहेरून येऊन उमेदवार पाच वर्ष एवढं प्रेम दिलं मला आणि या प्रेमाचं खऱ्या अर्थाने रूपांतर करण्यासाठी मी अजितदादा पवार साहेब आणि राजन पाटील मालकांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या मतदारसंघाला तीन कोटी रुपयाचा निधी दादांनी दिला प्रत्येक गावामध्ये कामं झाली वैयक्तिक कामं झाली सांघिक कामं झाली रस्त्याची कामं झाली त्यामुळे सर्वांना वाटत की तात्याला काम सांगितलं तर मार्गी लागते आजच ते, ला काम सांग ते सांग तो सांगतो एवढी कामं मंजूर झालीत की पुढील तीन वर्षापर्यंत या मतदारसंघामध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार होतो किंवा आमदार या नात्याने जी कामं मंजूर केली होती चोवीस पर्यंत ती कामं पुढील तीन वर्ष चालतील अशा पद्धती विकास कामं मंजूर झालेली आहेत त्यामुळे मी फिरत असतोय फिरत असताना जी कामं मंजूर आहेत ती कामं चालू आहेत का नाही का अडचणी काय तेही बघत असतोय संबंधित अधिकाऱ्यांना फोन करत असतो काम आपण मंजूर केलं होतं ते का चालू आहे त्याचं अजून बरेचसे टेंडर सुद्धा होणं बाकी आहे बरेच काम अजून मंजूर आहेत ती प्रतिशत तुम्हाला तीन वर्षापर्यंत दिसतील तुम्हाला ते काम एवढं पराभवाला सामोरे जावं लागलं तरी सुद्धा तुम्ही जनतेत आणखीन मन रमता तुम्ही मी तुम्हाला ते सांगते शहाण्णव हजार माणसांनी मतदान दिलं त्याची कामं कोणी बघायची मी म्हणतो काहीतरी बघा पराभव होतो म्हणजे काहीतरी कुठंतरी चुकलं असेल माझं चुकलं असेल किंवा अजून काय गोष्टी असतील ते स्वीकारल्या पाहिजे त्या काय भूमिका पटल्या नसतील म्हणूनच कमी झालं मला पण म्हणून थांबायचं नाही ना जर मतदार मला कमी पडलं शहाण्णव पाठीशी येते त्यांची काम करणं गरजेचं आहे आणि पक्ष वाढीस सुता काम करणं पक्षाचं काम करणं गरजेचं आहे ह्या सर्व गोष्टींमुळं मी कंटिन्यू मतदारसंघामध्ये काम करत असतोय येणाऱ्या कालावधीत तुम्हाला पक्षाचं काम दिसत नाही जिल्हा रुग्णालय महोत्सव जे रुग्णालय असेल बस स्थानकाचा प्रश्न असेल किंवा आणखीन काही प्राथमिक आरोग्य केंद्राचा असेल तुम्ही त्या फायली किंवा ते मंजुरी मिळवून दिलेल्या आहेत किंवा जे फायदे आणखीन हे आहेत त्याचा बरोबर तुम्ही आणखीन करणार का मी आपल्याला सांगतो तालुक्यामध्ये मोहोळ या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय होतं त्या ठिकाणी त्या ग्रामीण रुग्णालयाचं आपण आरोग्यमंत्री तानाजीसराव सावंत साहेब आणि यांच्या उपमुख्यमंत्री या दोघांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाची मंजुरी घेतली मंजुरी घेतल्यानंतर त्याला जागा लागते सहा ते सात अकरापर्यंत जागा लागते ती जागा सुद्धा आपण शिवाला सांगितले किंवा ती जागा बघून घेते आणि मोजली मंदिराच्या बाजूला जाताना रस्त्याकडे जागा आहे ती जागा घ्या परंतु जागा पर ती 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 न मिळाल्या कारणाने आतापर्यंत पेंडिंग आहे परंतु तिथे हॉस्पिटल होण्यासाठी आपण पूर्ण आता सुद्धा अशाच पद्धतीने प्रयत्न करणार अनगर या ठिकाणी सुद्धा पी एस सीचं ग्रामीणमध्ये रूपांतर केलं ते मंजुरी घेऊन त्याला अडोतीस कोटी रुपयाचा निधी दिला त्याचं टेंडरही झालं प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात आहे असे भरपूर काम आहेत या मोळ शहरामध्ये उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये पाणी मिळत नव्हतं आपण आस्थि उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी चालू आहे आस्थीचा उद्भव तलावाचा त्या तलावातून पंचेचाळीस कोटी रुपयाची योजना या मोहोळ शहरासाठी आणली जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के काम संपत आलेले पंचवीस तीस टक्के काम येणार आहे मार्च महिन्यापर्यंत संपून या मोहळ शहराला साठी दिवस सकाळ संध्याकाळ पाणी पुरेल इथपर्यंत मोठी योजना आपण त्या ठिकाणी केली ती पाणी युद्ध झाल्यानंतर त्याचं पाण्याचा निचरा करण्याच्या दृष्टीने अंडरग्रॉर्डिज एकशे तीस कोटी रुपयाची आपण योजना मंजूर केली आपण आमदार असताना ती चालू केली तेही काम चांगल्या प्रकारे चालू चांग आहे मोळच्या नगरपंचायतीसाठी मूळच्या नगर परिषदेला न... आपण दहा कोटी रुपये प्रशासकीय बिल्डिंगला मंजूर केलेत या आपल्या तहसील ऑफिस प्रशासकीय बिल्डिंगला आपण पंचवीस कोटी रुपये मंजूर केलेत युवकांना खेळण्यासाठी पाच कोटी रुपये आपण मंजूर केले ही सर्व टेंडरही झालेले आहेत म्हणजे टेंडर मार्केट ओपन मार्केटमध्ये सुद्धा आपण पाच कोटी रुपये मंजूर केले त्याचंही टेंडर झालेलं आहे प्रशासकीय बिल्डिंग नगरपालिका आणि काही दोन काम अजून टेंडर प्रक्रिया बाकी आहे असे भरपूर मोठ्या प्रमाणावरती रस्त्याची कामं मार्गी लागलेली आता तुम्ही बघा तांबुळे ते मोहोळ आणि मोहोळ ते वैराग आणि कुरुल पंढरपूर असता तुम्ही जाता पहा फार चांगल्या प्रकारे सर्व सरकार असेल अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून हा निधी सर्व मिळालेला आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढे काम करत आहोत आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगरपंचायती मानगर मोघोळ पंचायत समिती जिल्हा परिषद महायुती म्हणून लढणार का लोकनेते परिवार म्हणून लढणार आम्ही महायुती म्हणून बी नाही किंवा लोकनेते परिवार नाही लोकनेते परिवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनघर नगर पंचायत असेल मोहोळ नगर परिषद असेल किंवा पंचायत समिती जिल्हा परिषद असेल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सिंबॉल घराची नावरती लागणार तुम्ही महायुतीचे सोलापूर जिल्ह्याचे समन्वयक आहे का त्याच्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही समन्वयकाचं काम सोलापूर जिल्ह्यामध्ये माहितीचं समन्वयक म्हणून तिथे झेंडा फडकवण्यासाठी माहितीचा काम करणार का तुम्हाला एक सांगतो माझ्या मतदार मतदारसंघापुरतं जर पाहिलं तर आज महायुती म्हणून जी नेते मंडळी फिरवतात ती भाजपमधील काही नेते मंडळींनी मनापासून सपोर्ट केला परंतु इतर जी महायुती महायुती म्हणतात नाही सर्व जर विधानसभेला माझ्या विरोधात होती ना महायुती तुम्ही करणार कोणाबरोबर तुम्ही लक्षात घ्या आता जे माहितीचे बोर्ड घेऊन फिरतात सर्व ते माझ्या विरोधात काम केले नाही म्हणतात ह्यांच्याबरोबर मी माहितीचा विचार कशी करू शकतो पंढरपूरला परदेशी मेळावा झाला त्याच्यामध्ये असा शिवसेना शिंदे गटातून एक लो प्रश्न उद्भवला की सोलापूर जिल्हा हा पूर्ण भाजपनं गिळंकृत केलेला आहे आता त्याच्याबद्दल मी ऐकलेलं नाही मला काय बदलणार मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल बोलू शकतोय भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाबद्दल मी नाही बोलू शकत कारण शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये जे नेते मंडळी येतात ते शंभर टक्के मला विरोध केलेच नेते म्हणले त्यांच्याबद्दल मी काय तुम्हाला पॉझिटिव्ह निगेटिव्ह सांगणार आहे पूर्ण सर्वांनी विरोधच केलेली माणसाहित समोर ना त्यामुळे ती माहिती फक्त नावालाच आहे मोहोळ मतदारसंघामध्ये माहिती नावाला पुरती आहे